मित्रांनो, गाई म्हशींचं दूध वाढवण्यासाठी प्रत्येक पशुपालक हा त्याच्या त्याच्या परीने त्या ठिकाणी प्रयत्न करत असतो. बऱ्याच वेळा आपण याच्यासाठी महागडे पशुखाद्य, महागडे खुराक त्या ठिकाणी देतो व त्याचबरोबर काही डॉक्टरांच्या सल्ल्याने काही टॉनिकसुद्धा त्या ठिकाणी देत असतो. मग मित्रांनो, हे इतके पैसे खर्च करून सुद्धा काही वेळा याचा परिणाम होतो, काही वेळा याचा परिणाम होत नाही. मग मित्रांनो, त्यामुळेच मी या व्हिडिओमधून तुम्हाला तुमच्या गाई म्हशींचं दूध एक रुपयाही खर्च न करता कसं वाढेल याविषयी माहिती अगदी त्या ठिकाणी सांगणार आहे. मित्रांनो, मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला तुमच्या चालू दूध व्यवसायामध्ये पाच अगदी छोट्या सुधारणा या ठिकाणी करायला सांगणार आहे. मित्रांनो, या सुधारणाला खर्च एक रुपयाही त्या ठिकाणी लागणार नाही व त्याचबरोबर कुठलेही कष्ट याच्यामध्ये त्या ठिकाणी लागणार नाही. तर मित्रांनो, तुमच्या जनावरांचं दूध ज्या दिवशी तुम्ही या सुधारणा करणार आहात तर त्याच दिवशीपासून वाढलेलं तुमच्या निदर्शनास त्या ठिकाणी येणार आहे. तर इतक्या प्रभावी या सुधारणा असतील. तर मित्रांनो, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. जर या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, गाई म्हशींचं दूध वाढवण्यासाठी करायची पहिली सुधारणा म्हणजेच आहारातील सुधारणा. मग मित्रांनो, आहारात सुधारणा काय करायची आहे? तर मित्रांनो, आहारामध्ये बऱ्याच गोष्टी आपण त्या ठिकाणी पूर्वेपारप्रमाणे देत आलोय. पण मित्रांनो, जनावराला ऊर्जा देण्यासाठी एक गोष्ट आपल्याला आहारामध्ये ॲड करायची असते, तर ती म्हणजे तर मित्रांनो याच्यासाठी आपल्याला धान्यवर्गीय पदार्थ ॲड करायचा. तर मित्रांनो, तो म्हणजे तुम्ही याच्यामध्ये गहू, बाजरी किंवा मका त्या ठिकाणी ॲड करू शकता. मग तुम्ही म्हणाल की आता आमचं याच्यामुळे खर्च वाढेल. तर मित्रांनो, तुमचा खर्च कसा वाढणार नाही, तर तुम्ही जेवढं पशुखाद्य देत आहे तर त्याच्या पंच्याहत्तर टक्केच पशुखाद्य द्यायचं आहे आणि उरलेल्या पंचवीस टक्क्यात तुम्ही हे धान्य द्यायचं आहे. आता मग हे कसं करणार? तर मित्रांनो, जर तुम्ही उदाहरणार्थ चार किलो जर पशुखाद्य एखाद्या जनावराला देत असाल तर ते चार न देता तीन किलो द्यायचं आहे आणि एक किलो मका, ज्वारी किंवा बाजरी यापैकी काहीतरी एक किलो त्या ठिकाणी द्यायचा आहे. तर अशा प्रकारे तुमचा खर्चही तेवढाच राहून तुमच्या जनावराला ऊर्जेचं प्रमाण त्या ठिकाणी मिळणार आहे. तर मित्रांनो, दूध वाढण्यासाठी करायची दुसरी गोष्ट म्हणजेच मित्रांनो दूध काढायच्या पद्धतीत बदल. आता मित्रांनो, नव्याण्णव टक्के शेतकरी ज्यावेळेस हाताने दूध काढतात तर त्यांची एक जुनी पद्धत आहे, तर ती म्हणजे बोटाचा अंगठा, हाताचा अंगठा दाबून त्या ठिकाणी आपण दूध काढत असतो. म्हणजेच मित्रांनो, जो अंगठा आहे तो तो नेहमी मुठ्ठीच्या आतमध्ये असतो. तर मित्रांनो, ही चुकीची पद्धत आहे, याने जनावराला त्रास होतो. आणि मित्रांनो, जेव्हा जनावराला त्रास होतो त्यावेळेस ते दूध पूर्ण सोडत नाही, त्याच्या कासेमध्येच दूध त्या ठिकाणी शिल्लक राहतं आणि जवळपास दहा ते वीस टक्के दूध याच्यामध्ये शिल्लक राहत असतं. तर मित्रांनो, याच्यामुळे या पद्धतीत बदल बदल करून एक फुल हँड मिल्किंग पद्धत आपल्याला वापरायची आहे. तिच्यामध्ये अंगठा नेहमी हा मुठीच्या वर असतो, अंगठा दाबलेला नसतो. मग मित्रांनो, याच्यामुळे काय होतं की जनावराला असं वाटतंय की त्याचं वासरूच त्या ठिकाणी दूध पितंय आणि मित्रांनो, जेव्हा त्याला असं वाटतं तर त्यावेळेस ते पूर्ण दूध त्या ठिकाणी सोडत असतं आणि तुमचं दुधाचं उत्पादन वाढत असतं. मित्रांनो, करायची तिसरी गोष्ट म्हणजेच दूध काढायच्या वेळेमध्ये करायची सुधारणा. मग मित्रांनो, तुम्ही ज्या वेळेस दूध काढता म्हणजे उदाहरणार्थ सकाळी सात वाजता दूध काढत असाल आणि संध्याकाळी सात वाजता काढत असाल तर मित्रांनो याच्यामध्ये कुठलाही उशीर त्या ठिकाणी करायचा नाही आणि जरी उशीर झाला तर तो जास्तीत जास्त दहा मिनिटाचा उशीर असावा, कारण की मित्रांनो जनावराच्या शरीरामध्ये त्याची नो त्या वेळेची नोंद झालेली असते आणि मित्रांनो अगदी त्याच वेळेत जनावर दूध देण्यासाठी तयार झालेलं असतं. जर त्यात विलंब झाला तर ते मित्रांनो कमी दूध देऊ शकता. त्याचबरोबर मित्रांनो या दूध वाढण्यासाठी करायची चौथी गोष्ट म्हणजेच मित्रांनो पाण्याचं प्रमाण. मित्रांनो जनावराच्या दुधामध्ये जर आपण व्यवस्थित बघितलं तर ऐंशी टक्के त्या ठिकाणी पाणीच असतं. मग मित्रांनो जनावराला एक लिटर दूध तयार करण्यासाठी त्याच्या शरीरात ते चार लिटर पाणी गेलं पाहिजे. म्हणजेच मित्रांनो एखादी गाय म्हैस वीस लिटर दूध जर देत असेल तर त्याला ऐंशी लिटर पाण्याची आवश्यकता फक्त दूध तयार करण्यासाठी असते. मग त्याच्या शरीरातील इतर गोष्टीसाठी सुद्धा त्याला जास्तीचं पाणी लागत असतं. मग मित्रांनो आपण बघायला पाहिजे की आपण आपल्या जनावरांना जवळपास शंभर ते दीडशे लिटर पाणी त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलं पाहिजे. जनावराला वाटेल तेव्हा ते पाणी पिऊ शकतं, जेव्हा ताण लागेल तेव्हा पिऊ शकतं. मग बंदिस्त गोठ्यामध्ये तुम्ही जनावराला तीन ते चार वेळेस त्या ठिकाणी पाणी दाखवू शकता. मित्रांनो पाण्याचं प्रमाण जर तुम्ही जनावराच्या आहारात जरी त्या ठिकाणी वाढवलं तर मित्रांनो त्याच दिवसापासून तुमचं दूध वाढलेलं अगदी शंभर टक्के तुमच्या निदर्शनास त्या ठिकाणी येणार आहे. यानंतर मित्रांनो शेवटची आणि अगदी महत्त्वाची गोष्ट जी करायची तर मित्रांनो परजीवांचं नियंत्रण नियंत्रण. मित्रांनो जनावराच्या पोटामध्ये शरीरामध्ये बरेचसे जंतू वाढलेले असतात, तर मित्रांनो याला डिवॉर्मिंग असं म्हणतात. तर मित्रांनो बऱ्याच वेळोवेळी जंतूंचा नाश करण्यासाठी डॉक्टरांच्या सल्ल्याने एक औषध किंवा इंजेक्शन त्या ठिकाणी दर दोन ते तीन महिन्याला दिलं पाहिजे, जेणेकरून या जंतूंचं प्रमाण कमी होऊन जनावरांची पचनक्षमता व्यवस्थित होऊन जनावराचं दुधाचं प्रमाण त्या ठिकाणी वाढू शकतं.